काँग्रेसच्या कुठल्याही आदेशाचं उल्लंघन केलेलं नाही आणि त्यामुळे कारवाईचा प्रश्नच नसल्याचं Vishal Patil यांनी म्हटलंय. Vishal Patil यांनी Sangli मध्ये बंडखोरी केली, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कारवाईचा इशारा दिलेला होता आणि त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. विजयाचा विश्वासही यावेळी Vishal Patil यांनी व्यक्त केला आहे.
विशाल पाटलांनी उमेदवारी कायम ठेवलेली आहे, काही त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
बिलकुल कारवाई होईल. पक्षविरोधी कारवाईच्या आधारावर त्यांच्यावर कारवाई होईल. पूर्ण मनधरणी करण्यात आलेली होती, पण त्यांना कोणीतरी फूस लावते आहे अशा पद्धतीचे चित्र आहे. पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची मिटिंग लावलेली आहे आणि त्या ठिकाणी निर्णय केला.
हे पण मी आधीच सांगितले, मला कुठल्याही प्रकारची लेखी नोटीस किंवा हे करू नका ते करू नका आदेश असे मला पक्षाकडून आलेले नाही. त्यामुळे मी कुठल्याही पक्षाचं उल्लंघन केलेलं नाही. त्यामुळे माझ्यावर कुठलाही कारवाईचा बडगा उठेल असं मला वाटत नाही. कार्यकर्त्यांना काम करायला कुणी सांगायची गरज नाही, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. नेत्यांच्या अडचणी आहेत, त्यांचे धर्मसंकट आहेत, आम्ही समजून शकतो. पण प्रत्येकाच्या मनात आमच्या प्रचाराचं हेच वैशिष्ट्य आहे, आमच्याकडे येणारा प्रत्येक जण हा मनाने येतो आणि दुसरीकडे जाणारा प्रत्येक जण हा दडपणाखाली जातो. त्याच्या मनात मात्र जे जनतेच्या मनात आहे तेच आहे आणि जनतेच्या मनात लिफाफा हेच येणाऱ्या निवडणुकीत निवडून येणार.